Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात एकूण सदतीस लाख पन्नास हजार सहाशे मतदारसंख्या आहे. मतदान प्रक्रिया पारदर्शीपणे होण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेची तयारी पूर्ण झाली आहे. मतदानासाठी लागणारी ईव्हीएम आणि इतर साहित्य सोमवारी सकाळी मतदान केंद्राकडे रवाना होईल. ईव्हीएमची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर जीपीएस सिस्टीम असेल, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. नागरिकांनी कोणत्याही दबावाला किंवा आमिषाला बळी न पडता निर्भयपणे मतदान करावं, असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया प्रत्यक्ष सुरू होण्यासाठी अवघे काही तास उरलेत. या पार्श्वभूमीवर Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतदानाच्या तयारीची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur लोकसभा मतदारसंघात एकोणीस लाख छत्तीस हजार चारशे तीन मतदार आहेत, तर हातकणंगले मतदारसंघात अठरा लाख चौदा हजार दोनशे सत्तावीस मतदारसंख्या असून त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा विधानसभा क्षेत्राचा समावेश आहे. Kolhapur आणि हातकणंगले या दोन्ही मतदारसंघासाठी तीन हजार नऊशे शहाऐंशी मतदान केंद्र आहेत. त्यापैकी Kolhapur जिल्ह्यात तीन हजार तीनशे अडुसष्ट मतदान केंद्र आहेत. Kolhapur मतदारसंघात तेवीस तर हातकणंगले मतदारसंघात सत्तावीस उमेदवार आहेत. ईव्हीएमसह मतदानासाठी लागणारं साहित्य सोमवारी कर्मचाऱ्यांकडे दिलं जाईल. ते साहित्य मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणाऱ्या आणि मतदानानंतर स्ट्रॉंग रूमपर्यंत ईव्हीएम आणणाऱ्या वाहनांवर जीपीएस ट्रॅकर सिस्टीम असणार आहे. मतदान केंद्राच्या शंभर मीटर परिसरात मोबाईल वापरास बंदी राहील. जिल्ह्यात पंचावन्न मतदान केंद्रांवर नाविन्यपूर्ण संकल्पना राबवल्या जाणार आहेत. निवडणूक काळात प्रचार करण्यासाठीचे विविध प्रकारचे एक हजार चारशे सेहेचाळीस अर्ज आले. त्यापैकी एक हजार दोनशे वीस परवाने दिले असून एकशे एकोणसाठ अर्ज नाकारण्यात आले. सी विजिल ॲपवर नव्याण्णव तक्रारी आल्या होत्या. त्यापैकी एकोणचाळीस तक्रारी नियमांशी सुसंगत नव्हत्या, तर साठ तक्रारींवर कारवाई केल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त मतदान आणि एकाच उमेदवाराला पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झालेली पाच मतदान केंद्र संवेदनशील म्हणून जाहीर करण्यात आली आहेत. त्यामध्ये नंदगाव, कोदेखुर्द, शिंदेवाडी, मरगेवाडी, मालेवाडी यांचा समावेश आहे. सात तारखेला मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत जिल्ह्यात ड्राय डे घोषित करण्यात आलाय. मतदारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये, शांततेत निरपेक्ष भावनेनं मतदान करून लोकशाहीचा उत्सव यशस्वी करावा, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय. गेल्या लोकसभा निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यात सत्तर पूर्णांक अडुसष्ट टक्के मतदान झालं होतं. यंदा मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी अनेक उपक्रम राबवण्यात आले असून त्यातून मतदानाच्या टक्केवारीत वाढ होईल, असा दावा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांनी केला. पत्रकार परिषदेला हातकणंगलेचे निवडणूक अधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, निवडणूक उपजिल्हाधिकारी समाधान शेंडगे, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, मीडिया कक्षाचे प्रमुख किशोर खोबरे उपस्थित होते.